येवला शहरातील आझाद चौक येथे जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकत 5 जणांना ताब्यात घेतले आहे. येवला शहरात अनेक ठिकाणी चोरी छुप्या पद्धतीने जुगार खेळले जात असून या संदर्भात पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आझाद चौकात पूजा फॅशन या दुकानामध्ये जुगार खेळत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्वरित या घटनास्थळी जात छापा टाकत 5 जणांना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी दिली आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आज येवला शहर पोलिसांनी आझाद चौकात पूजा फॅशन नावाच्या एका दुकानात काही जुगारी जुगार खेळत असल्याची माहिती मिळाल्यावरून तिथं जाऊन रेड केली असता तिथं 5 जुगारी मिळून आले. ते पत्त्यांवर काहीतरी पैसे लावून हारजीतचा जुगार खेळत होते. त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केलेली आहे आणि त्यांच्यावर आपण जुगाराचा गुन्हा दाखल करीत आहोत.
कारवाई करणार तुम्ही?
आता आपल्या सर्वांना माहिती आहे की शहराचं जे वातावरण आहे किंवा ज्या पद्धतीने आपण सर्वच ठिकाणी कडक कारवाई अवलंबली आहे, तरी देखील काही ठिकाणी चोरून लपून काही लोक जुगार खेळत आहेत किंवा मग खेळवत आहेत, तर त्यांच्यावर देखील आपण लक्ष ठेवून आहोत आणि जे लपून छपून काही कारवाई काही जुगार खेळत असतील तर त्या लोकांवर देखील आपण कारवाई करून BNSचे नवीन सेक्शन 112 प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करून घेत आहोत.
सट्टा मट्टा.
सट्टापट्टी, दारू जे आहे अवैध ते सर्व आपण बंद केलेलं आहे. तरी देखील जर कोणी काही चोरून लपून करत असेल तर त्यांच्यावर BNSचे कलम 112 प्रमाणे आपण कडक कारवाई करून घेत आहे.